सावधान, येत्या 48 तासात ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता. पंजाबराव डख. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरात ठिकठिकाणी अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार येत्या 48 तासात पावसाची हजेरी दिसून येणार आहे. तसेच पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात गेले 2 दिवस अवकाळी पावसाने हजेरी लावली. विदर्भात काही जिल्ह्यात गारपिटीसह मुसळधार पाऊस झाला. परिणामी शेतकऱ्यांचे गारपिटीसह झालेल्या या वादळी वाऱ्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. आता नव्या वेस्टर्न डिस्टर्बन्स सक्रिय झाला असून राज्यातच नाही तर देशात हवामानात मोठे बदल घडून येत आहेत. तसेच विदर्भासह मराठवाड्यात पुन्हा एकदा गडगडाटीसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर काही ठिकाणी गारपीट होण्याची देखील शक्यता आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, बिहार, उत्तराखंड आणि उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी येत्या 2-3 दिवसात ढगाळ वातावरणासह व तसेच गडगडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मध्य प्रदेशातील अनेक जिल्ह्यात गारपिटीसह जोरदार वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.